आता विठ्ठरायाच्या जर्नी पण विठ्ठल रुक्माईच्या चेहरणी पण शेवटी बळ आशीर्वाद मागितलाय शक्य मागितली गोरगरीब महाराष्ट्रांच्या आरक्षणाचा विषय राहिला So, ya, la, तो मार्गे निघावा याबद्दल बळ आणि आशीर्वाद मागितला बाकी काय नाही मग मी काय करू आता मैदानातच नव्हतं नाकारेन कस काय कुठं आव्हान केलं काय केलं काय केलं पाडे ना निवडून अरे कळतं आहे का तुम्हाला काही गळ्यातलं मोग विचारत जाऊ नका काय असतं मी जर सांगितलं पाडा अमुक अमुकला त्याला म्हणतात नाही पाडल्यावर तुम्ही कोणाला पाडा कोणाला निवडून आले भाषा कळते तुम्हाला अरे काय बोलता राह पुढून आल्यासारखं आता वेळ निघून गेल्यावर कोणी काय म्हणायचं ज्याचा त्याचा विषय असतो पण मैदानात मी आणि माझा मराठा समाज नव्हतो जर मी आणि मराठा समाज मैदानात असतो आणि आमचं जर समीकरण तुळलं असतं तर सोपळा सापच केला असता मी लोकसभेला पण तेच सांगितलं मी लोकसभेला पण ते सांगितलं तुम्हाला ज्याला पाडा त्याला पाडा ज्याला निवडून आणा त्याला आणा विधानसभेला पण तेच सांगितलं मी माझ्या बोलण्यापासून लांब कधी जात नाही आणि मी समाज विकू शकत नाही कोणाच्या दावणीला बांधू शकत नाही समाज मतदानाचा मालक तो आहे त्यांनाच मालक शेवटपर्यंत ठेवलं मी मनमानी समाजावर चालवली नाही असले प्रश्न ना असं उत्तर मी नाही देणार ना ते त्यांचा प्रश्न आहे त्यांचा राजकारणाचा प्रश्न आहे मी कसा बोलणार मी आरक्षण घेणार घ्या कोणी पण बसू दे आम्ही कशाला आहे पन्नास पंचावन्न टक्के आम्ही आम्ही पाळता भुई कमी करणार आहोत नाही आता एखादा जर म्हणला तसं किंवा अनेक जण जर तसं म्हणले तर मी छाती बडवायची गरज नाही कारण मैदानातच मी नाही मग पाडणाऱ्याबद्दल काय उत्तर द्यायचं आणि निवडून आल्याबद्दल काय उत्तर द्यायचं त्यापेक्षा मी मैदानात नाही माझा समाजसुद्धा आता हे नवीन काय मी नाही ऐकलं ऐकल्यावर सांगतो तुम्ही अंतरवाली द्या एखाद्याशी तुम्हाला दाखवतो तीस बत्तीस जण गेलेत येऊन आतापर्यंत निवडून आलेले सरकार स्थापन झाल्यावर आणखीन येते कोणी मिळू दे गोरगरीब शेतकऱ्यांचं गोरगरीब जनतेचं काम करा नसता मुवस्थ असते जनता कोणी पण मिळू दे कोणचं सुख नाही बहुजन आला हिंदुवादी आला पुरोगामी विचाराचा आला कोणचा आला तरी पंच्याहत्तर वर्षात आम्हाला गोरगरीबाला कधी सुख मिळालं नाही पुड़े पुड़े। का हो सामूहिक आमरा उपोषण अंतरवाळीत होणार बहुतेक तर अशी शक्यता आहे की मुंबई सुद्धा होऊ शकते अहो झाव हो दे ना आधी तुम्हाला तुम्हाला आधीच गडबड झाली हो नंतर जरा या पण त्यात पुढं झालं जर तर उत्तर नसतं आता ते नंतर तुम्हालाच गडबड हो त्यांच्या आधी जास्त आमरण आमरण आणि सामूहिक अंतरवालीत असणार शंभर टक्के दादा समाजाचं असं म्हणणं आहे की मुंबईतच जायचं पण असं काही ठरलेलं नाही आमचं फायनल ठरलेलं की सामूहिक आमरणोपोषण घराघरातले मराठी हे अंतरवालीत करणारे पोषण अंतरवालीत परंतु बहुतेक असं होऊ शकतं की मुंबई सुद्धा आमरणोपोषण होऊ शकतं पण तिथं सामूहिक करता येणार नाही पण आता मराठीचे लिविच आहे पण त्यांचं सरकार स्थापन झाल्याच्या नंतर ठरू समाजाची बैठक बोलून मुंबईत करायचं का अंतरवाडीत करायचं मुंबईतसुद्धा होऊ शकते चलो धन्यवाद नाही ज्याच्यातले माहीत नाही त्याच्यावर बोलू नये असं माझं वैयक्तिक मत असतं त्यातलं आपल्याला काही जास्त माहीतच नाही आणि मग ते काय होत आहे आणि काय नाही होत